नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? आशा करते मजेत असाल. तर आज तुमच्यासाठी अतिशय छान गावाकडच्या पद्धतीने झणझणीत असा चिकन रस्सा कसा बनवायचा याची रेसिपी घेऊन आलेली आहे. तर इथे मी दोन असे इन्ग्रेडियंट वापरलेले आहेत ज्यामुळे या रश्श्याची चव अतिशय 4 पट वाढते. तुम्ही रंग बघू शकता, अतिशय सुंदर हा रस्सा बनवून तयार होतो. खूपदा आपण हॉटेलमध्ये देखील अशा प्रकारची थाळी ऑर्डर करतो ज्यामध्ये छान असा झणझणीत रस्सा, त्यासोबत अळणी सूप असा मेन्यू असतो. तर इथे हॉटेलमध्ये सुद्धा खूपदा आता भरपूर जाग्यावरती अशी छान बाजरीची भाकरी चुरून त्यासोबत मस्त असं लिंबू आणि छान असा कांदा देखील मस्त देतात आणि छान असं चुरून खाण्याची मज्जाच काहीतरी वेगळी असते. तर तुमच्या घरी कधी पाहुणे रावळे येणार असेल तर तुम्ही या पद्धतीचा बेत एकदा नक्की नक्की ट्राय करा. अतिशय सुंदर हा रस्सा लागतो. तर तुम्ही एकदा खाल्ला ना तर महिनाभर याची चव मात्र विसरणार नाही. तर आता उन्हाळा चालू झाला आहे, त्यामुळे पाहुणे रावळे येणं जाणं हे चालू होतं. तर इथं मी 1 किलो चिकन घेतलेलं आहे, जे स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. तर इथं हे मी 5 ते 6 लोकांना पुरेल इतका चिकन रस्सा बनवणार आहे. त्यासाठी इथे पातेल्यामध्ये 1.5 चमचा तेल घातलेले आणि एक मोठ्या आकाराचा कांदा यामध्ये घातला, थोडीशी कोथिंबीर घातली. आता हे आपल्याला व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये आलं लसणाची पेस्ट घालायची. तर आलं लसणाची पेस्ट बनवताना मी त्यामध्ये कोथिंबीरीच्या काड्या घालत असते, त्यामुळे अतिशय छान अशी ही आलं लसणाची पेस्ट तयार होते आणि आपल्या भाजीला देखील त्याची चव छान उतरते. तर इथं हळद घातलेली आहे, तर हळद मी थोडीशी जास्त घातलेली आहे, तर कारण याची चिकनची क्वांटिटी जास्त असल्यामुळे इथं हळदीचं प्रमाण मी थोडंसं जास्त ठेवलेलं आहे. आता यामध्ये स्वच्छ धुतलेलं चिकन घालायचं. तर तुम्ही याच पद्धतीने मटण रस्सा किंवा इतर कोणतीही भाजी देखील बनवू शकता, पण या प्रकारे चिकन मटण खूप छान बनलं जातं. तर आता हे व्यवस्थित असं परतून घेतलं, त्यावरती झाकण ठेवायचं. हे बघा, 2 ते 3 मिनिटासाठी हे चिकन मी व्यवस्थित असं परतून घेतलं. हे बघा, अतिशय छान असं हे चिकन आता परतून तयार आहे. तर यामध्ये मीठ घालायचं आहे. तर सुरुवातीला कधीही मीठ घालायचं नाही, का तर चिकन लाईक स्मेल असतो आणि आपण लगेच मीठ घातलं की चिकन खूप जास्त पाणी सोडतं आणि मग तो चिकनचा जो वास असतो ना तो तसाच राहतो. त्यामुळे काय करायचं ना, चिकन आधी व्यवस्थित असं कांद्यासोबत परतून घ्यायचं, थोडीशी वाफ काढून घ्यायची आणि त्यानंतर मीठ घालायचं. म्हणजे काय होतं ना, तो चिकनचा स्मेल रश्श्यामध्ये अजिबात उतरत नाही. तर इथं वाटण्यासाठी आपलं नेहमीचं जे वाटण असतं, कांदा, खोबरं, आलं, लसूण घेतलेलं आहे. तर इथं खडे मसाल्यामध्ये चमचाभर धणे, त्यासोबत लवंग, मिरी, दालचिनीचा तुकडा आणि तेजपान घेतले. तर हे दोन इंग्रेडियंट आहेत, यामुळे रश्श्याला अतिशय छान चव येते. आमच्या इकडे खूप जास्त मोठ्या प्रमाणामध्ये रस्सा जर बनवायचा असेल तर बाजरी आणि त्यासोबतच हे डाळवं वापरलं जातं. ह्याला फुटाणे म्हणतात आमच्या इकडे. तुमच्याकडे काय म्हणतात ना मला कमेंट करून सांगा. तर बाजरी आता आपल्याला छान अशी खमंग भाजून घ्यायची. जितकी छान तुम्ही बाजरी भाजून घ्याल ना तितका छान हा रस्सा होतो. रश्श्याला चव खूप जास्त भारी येते. अगदी गावरान पद्धतीने इथं आज तुम्हाला मी शेअर करत आहे. तर सुरुवातीला बाजरी व्यवस्थित भाजल्याच्या नंतरच तेल घालायचं, का तर तुम्ही सुरुवातीला जर तेल घातलं बाजरीवर तर त्याचे पॉपकॉर्नसारखी ती बाजरी सगळी उडून जाईल आणि मग ते व्यवस्थित लागणार नाही. त्यामुळे आधी व्यवस्थित बाजरी भाजून घ्यायची, त्यानंतर त्यामध्ये फुटाणे घालायचे आणि नंतर तेल घालायचं. तर अशा प्रकारे हे दोन्ही आता छान असं भाजलेलं आहे. आता हे काढून घेऊया. त्यानंतर जे खोबरं मी खिसून ठेवलं होतं ते घालायचं. गॅसची फ्लेम अतिशय मी कमी केलेली आहे, का तर किसलेलं खोबरं लगेच करपलं जातं. त्यामुळे काय करायचं ना, गॅसची फ्लेम अतिशय बारीक करायची आणि याला कंटिन्यू हलवत अगदी हे मिनिटभरातच छान परतलं जातं. खूप जास्त वेळ लागत नाही आणि वाटण्यासाठी सुद्धा सोपं पडतं. तुम्ही खोबऱ्याचे पातळ पातळ काप करून देखील भाजून घेऊ शकता. आता हे व्यवस्थित असं मी भाजून घेतलेलं आहे. आता आपण हे काढून घेऊया. लगेचच कांदा देखील आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर मी खूपदा सांगत असते की मसाला हा कधीही लोखंडाच्या तव्यावर किंवा लोखंडाच्या कढईमध्ये भाजायचा, म्हणजे चव छान येते. तर कांदा घातल्यावर त्यावर लगेच तेल घातलेलं आहे. आता हा कांदा आपल्याला छान असा भाजून घ्यायचा आहे. साईडला आपलं चिकन देखील शिजत आहे. हे बघा, आता कांदा व्यवस्थित असा आपल्याला छान खमंग भाजून घ्यायचा आहे. आता आपलं चिकनसुद्धा छान असं शिजून तयार आहे. तर ह्या स्टेजला तुम्ही यामधलं अळणी सूप काढून ठेवू शकता. तुमच्या घरात जर लहान मुलं असतील तर त्यांच्यासाठी अतिशय छान आहे. छान ज्वारीच्या किंवा बाजरीच्या भाकरीमध्ये तुम्ही चुरून खायला घालू शकता लहान मुलांना, खूप छान फायदा होतो. किंवा 7 ते 8 महिन्याचं जर बाळ असेल तर त्याला छान असा मऊसूद भात शिजवायचा आणि त्यावर हा रस्सा घालून लहान मुलांना खायला घालायचं. आता हे छान असं कांदा आपला भाजलेला आहे. आता आपण कांदा काढून घेऊया.
लगेचच गरम मसाला जो आपण काढून ठेवला होता त्यासोबत धणे आणि तीळ देखील आहेत, हे देखील आपल्याला आता खमंग भाजायचे. तर तवा खूप जास्त तापल्यामुळे काय होतं ना, तीळ अतिशय पटपट उडले जातात, त्यामुळे गॅसची फ्लेम मी कमी केली होती तरीसुद्धा खूप जास्त तीळ इथे उडत होते. तर हे काढून घेऊया. हे सुद्धा छान आपल्याला खमंग भाजायचे. तर अशा प्रकारे आपलं हे वाटण तयार आहे. आता ह्यामध्ये तुम्ही जे फुटाणे आणि बाजरी वेगळीसुद्धा दळून घेऊ शकता, का तर एसवर जेव्हा करतो ना त्यावेळेस त्यामध्ये लवंग मिरी घालून आणि छान असे फुटाणे आणि बाजरी घालून वेगळं दळून आणलं जातं. तर पण मी इथं असं केलेलं नाही आहे, का तर मला हे सगळं वापरायचं होतं, त्यामुळे मी कांद्या खोबऱ्यासोबतच वाटून घेतलं आहे. तर इथं 2 चमचे तेल घातले, तर तेलामध्ये कोथिंबीर घातली. तर इथं मसाल्यामध्ये घरगुती जो मसाला असतो तो 2 चमचे, सोबतच इथं मटण मसाला 1 चमचाभर घेतला आहे, सोबतच अर्धा चमचा गरम मसाला घेतला आहे आणि रंगासाठी काश्मीरी मिरची पावडर घेतली होती. तर आता ह्यामध्ये हे व्यवस्थित तेलामध्ये परतून घेतलं. त्यानंतर थोडंसं अळणी सूप जे असतं ते घातलं. यामुळे काय होतं ना, आपला मसाला अतिशय छान परतला जातो आणि रंग देखील सुरेख येतो. त्यानंतर आपण जे वाटण तयार केलं होतं ना ते वाटण घालायचं. आता हे व्यवस्थित असं परतून घ्यायचं. अतिशय छान असा हा मसाला परतून घ्यायचा. अशा प्रकारे साईडने याला तेल सुटलं पाहिजे, म्हणजे मसाला आपला छान असा परतला जातो आणि आपला रस्सा अतिशय छान बनून तयार होतो. आपण जे चिकन शिजवून ठेवलं होतं ते यामध्ये घालायचं. आता इथं तुमच्या म्हणजे क्वांटिटीनुसार तुम्ही इथं रस्सा कमी जास्त करू शकता, पण यामध्ये थंड पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही, गरम पाणीच घालायचं. त्यामुळे चिकन शिजण्यासाठी सुरुवातीलाच थोडंसं जास्त पाणी ठेवायचं, म्हणजे तुम्हाला वेगळं असं थंड पाणी यामध्ये घालण्याची गरज नाही. तर आता रस्सा व्यवस्थित असा आपला उकळून घ्यायचा आहे. तुम्ही हा रस्सा ज्वारीच्या भाकरीसोबत, बाजरीच्या भाकरीसोबत किंवा चपातीसोबतसुद्धा खाऊ शकता. अतिशय छान लागतो. तुम्ही रश्श्याचा रंग बघू शकता, मस्त याला तर्री आलेली आहे. हे बघा, अतिशय सुंदर हा रस्सा बनवून तयार आहे. तुम्ही याच पद्धतीने मटण देखील बनवू शकता, खूप छान होतं. तर इथं आपलं मस्त असं चिकनचं कालवण बनवून तयार आहे. तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली ना मला कमेंट करून नक्की नक्की सांगा. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला असे छान छान व्हिडिओ पाहायला मिळतील.
तर इथे मस्त असं ताट वाढून घेऊया. खूपदा मी एका हॉटेलमध्ये गेलेली जिथं अशा प्रकारे मस्त अळणी सूप, त्यासोबत असा तिखट रस्सा, सोबतच भाकरी, छान असं लिंबू कांदा मिळतो. तर मी देखील याच पद्धतीने घरी ताट वाढून घेतलेलं आहे. तर हे बघा, अतिशय सुंदर हे ताट दिसतंय. तर तुमच्या घरी कधी पाहुणे रावळे येणार असेल ना, तर तुम्ही ही थाळी नक्की ट्राय करा. आणि पाहुण्यांनी जर विचारलं की हा रस्सा तुम्ही बनवायला कुठे शिकलात, त्यावेळेस मात्र आपल्या ह्या व्हिडिओची लिंक द्यायला मात्र विसरू नका. तर हे बघा, अतिशय सुंदर अशी आपली चिकन थाळी बनवून तयार आहे.